नमस्कार, मी खेड शिवापूरला आहे आणि मी ह्या ताईंना बघितलंय. ताई, तुमचं नाव काय?
माझं नंदा शिवाजी अवतारे.
कुठे राहता?
तिथं झोपडपट्टीवर.
आता कुठे चाललाय?
शिवाजीनगर, तिथं दर्ग्यावर.
काय विकताय?
पापड.
हे डोक्यावर ओझ आहे का एवढं मोठं?
हा.
वजन आहे का?
मग
बघू दे.
काय दिवस.
चाकू वजन जास्त आहे, काढू नका.
नाही.
जास्त
हलका असतं ताई.
हो.
बघा. हो, वजन आहे की.
हा.
बापरे, कसं घेऊन जातो? थांबा, ठीक आहे का?
असंच हा येते खाली.
आलो आलो.
शुअर?
हा, नाही नाही,
बापरे, कसं ठेवता हो एवढं वजन?
असंच काय आणायचं.
चला, जावा जावा. खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून.
हो, आनंद वाटला.
मतदान कुठं कधी सांग ना.
घड्याळाला.
का कायम आपल्यावर येत ते मतदान करायला.
घड्याळाला करते मतदान.
हा, मतदान करायला त्यांच्या समोरच असते.
वा वा वा. जरा सांभाळून जावा.
हा, सांभाळून जाते.
सोडू का तुम्हाला?
हा, सोडा सोडा.
तुम्हाला सोडू का गाडीतून?
नको नको नको, जाते मी.
नाही नाही, जायचं तिथे.
बघा, खरंच आपला मतदारसंघ आपला अभिमान. त्याचा अतिशय. पूर्ण नाव काय म्हणलं?
नंदा शिवाजी अवतारे.
नंदाताई हा आपल्या मतदारसंघाचा खरंच अभिमान आहे. मी म्हणते गाडीनी सोडा, पण ती बाई नाही म्हणते. स्वाभिमानी बाई आहे. कष्ट करून डोक्यात केवढं ओझं घेऊन चालली आहे वर. टू गुड.
हा.
खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.